कॉलेजचे गेट झाली तिथे भेट, घुसलीस मनात थेट, देशील का मला डेट? मी शिरा तू रवा, मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा. मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा, तू पोळी मी तवा, सांग तुला मी हवा. तू तपकीर मी चिमूट, तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट. तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट, मी दरोडा तू लूट. तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट, मी दरोडा तू लूट, जमेल का मेतकूट?